नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भूपेंद्र देशभ्रतार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो सुगत स्टडी सेंटर या आपण सर्वांच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण शिकतो मॅथ आणि रिझनिंगचे भन्नाट असे कन्सेप्ट अगदी सोप्या भाषेमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला हा Syllogismचा पार्ट सुरू आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप वाढून राहिलेलो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक्स बघितले आणि आज पार्ट 1 म्हणजे टाईप 1, त्या टाईप 1 मध्ये आपण जे पण परीक्षेमध्ये विचारले जातात प्रश्न, तशा प्रकारचे प्रश्न आपण इथे डील करणार आहोत, आपण बघणार आहोत आणि त्यांना परीक्षेमध्ये कसं सॉल्व्ह करायचं इथे आपण ते शिकणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर चला तर मग आजच्या या व्हिडिओची सुरुवात एका मोटिवेशन कोट पासून करूया. ते म्हणतात ना विद्यार्थी मित्रांनो की किसी को कुछ नहीं आता सबका वक्त आता है, किसी को कुछ नहीं आता सबका वक्त आता है, और जिसे सब आता है और जिसका वक्त आता है उसे फिर सब आता है. एक वेळेस पुन्हा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, किसी को कुछ नहीं आता सबका वक्त आता है, किसी को कुछ नहीं आता सबका वक्त आता है, और जिसका वक्त आता है उसे फिर सब आता है. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण या मोटिवेशन पासून आज आपल्या प्रश्नापासून या व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यांनी स्लाइडवर लक्ष द्या. तर आज आपण टाईप 1 बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर टाईप 1 मध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येणार आहेत ते आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग स्लाइडवरचा पहिला प्रश्न, आजच्या टाईप 1 चा पहिला प्रश्न हा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना मराठीमध्ये समजते त्यांनी मराठीकडे जास्त फोकस करायचं, ज्यांना इंग्लिशमध्ये समजते त्यांना इंग्लिशकडे जास्त फोकस करायचं. आपण दोन्ही घेऊन चालत आहे विद्यार्थी मित्रांनो, बायलँग्वेज मराठी आणि इंग्लिश. चला तर सगळ्यात पहिले काय म्हणून राहिले विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. काही पेन हे कॉफी आहे, म्हणजे याची सगळ्यात पहिले आपल्याला बेसिक डायग्राम बनवणं पडते. काय बनवणं पडते? बेसिक डायग्राम. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले मी इंग्लिश घेतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, some pen are copy, some pen are copy. ठीक आहे, याची आपण काय करून राहिलो, बेसिक डायग्राम बनवून राहिलो. Some pens are copy, all speeches are pen. Okay, तर all speeches are pen. Okay, तर हे बेसिक डायग्राम आपण बनवली. ठीक आहे, मराठीमध्ये पण आपण बेसिक डायग्राम बनवून घेऊया. काही पेन हे कॉफी आहे. ओके, काही पेन हे कॉपी आहे. ठीक आहे, आणि सर्व भाषणे ही पेन आहे. इथे जेवढी पण भाषणे आहे विद्यार्थी मित्रांनो, हे पेन आहे. हे याची काय आहे विद्यार्थी मित्रांनो? बेसिक डायग्राम आहे. हे काय आहे? बेसिक डायग्राम आहे. ओके, प्रश्नामध्ये आपल्याला अशा प्रकारची बेसिक डायग्राम आपल्याला सगळ्यात पहिले काढणंच पडेल. या प्रश्नावरूनच आपल्याला निष्कर्ष या कॉन्क्लुजनची माहिती पडणार, आपल्याला जे उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, चला तर निष्कर्षामध्ये काय म्हणून राहिले विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशमध्ये बघा. निष्कर्षामध्ये म्हणून राहिले की all speeches are copy, all speeches are copy. Okay, आता मला सांगा कॉन्क्लुजन म्हणजे निष्कर्ष. ठीक आहे, पहिल्या निष्कर्षामध्ये काय म्हणून राहिले विद्यार्थी मित्रांनो की सर्व म्हणजे all speeches are copy, all speeches are copy, all speeches are copy, all speeches are copy. मला सांगा कॉपी आणि स्पीचेस मध्ये काही रिलेशन दिलं आहे का? दोघांच्या मधात काही रिलेशन आपल्याला दिसून राहिलं का? स्पीचेस आणि कॉपी मध्ये काही रिलेशन दिसून राहिलं का? नाही दिसून राहिलं ना. तर पहिलं काय होणार विद्यार्थी मित्रांनो, all speeches are copy, all speeches are copy काय होणार? रॉंग होणार विद्यार्थी मित्रांनो, पहिलं चूक होणार, कारण या दोघांमध्ये काही रिलेशनच नाही आहे, डेफिनेट मध्ये आहे. ओके, चला दुसरं बघूया की some speeches being copy is possible. आता हे पॉसिबिलिटी केस आहे, some speeches being copy is possible. Okay, म्हणजे some speeches being copy is possible. मी सांगितले विद्यार्थी मित्रांनो, ज्या दोघांमध्ये काहीच रिलेशन नाही राहत त्यांची पॉसिबिलिटी नेहमी ट्रू असते. त्यांची पॉसिबिलिटी काय असते, नेहमी काय असते विद्यार्थी मित्रांनो, ट्रू असते. तर दुसरं काय असणार विद्यार्थी मित्रांनो, दुसरं ट्रू असणार. ठीक आहे, पहिला निष्कर्ष रॉंग आहे, दुसरा निष्कर्ष काय ट्रू आहे, कारण पूर्णचे पूर्ण जे स्पीचेस आहे का, ऑल स्पीचेस बीइंग कॉपी हो, जर कॉपीला पूर्ण, आता बघा याची जे डायग्राम आहे, याची जे डायग्राम आहे, ह्या टू ची डायग्राम कशी बनणार, जर ह्या डायग्रामला डिस्टर्ब न करता. ठीक आहे, निष्कर्षामध्ये काय म्हणाले, all speeches being copy, all speeches being copy. Okay, तर आपण याची जे बेसिक डायग्राम आहे, हे जे बेसिक डायग्राम आहे, या बेसिक डायग्राम पासून ह्या कॉन्क्लुजन 2 ची डायग्राम कशी बनवू शकू बघा. हे तर राईट राहणार, पण याला प्रत्यक्षात प्रूव्ह कसं करून दाखवू ते आपण बघणार आहोत. ओके, तर स्पीचेस घेतला आपण ऑल स्पीचेस. ओके, तर ऑल स्पीचेस बीइंग कॉपी म्हणते. ठीक आहे, तर हे झालं कॉपी, आणि हे काय होणार विद्यार्थी मित्रांनो, पी. पी फॉर काय होते विद्यार्थी मित्रांनो, पी फॉर पेन. बघा पेन मध्ये सगळे स्पीचेस येऊन राहिले. ओके, तशाच प्रकारे कॉपी मध्ये बी सगळे स्पीचेस घेतले निष्कर्ष प्रमाणे, म्हणजे आपण हे डायग्राम का करून दाखवली, प्रूव्ह करून दाखवली. काय करून दाखवली विद्यार्थी मित्रांनो, प्रूव्ह करून दाखवली. ठीक आहे, सिद्ध करून दाखवली, म्हणून हे कॉन्क्लुजन काय होणार, राईट होणार. ठीक आहे, आणि पहिल्या ह्याच्यात काय म्हणत आहे, ऑल स्पीचेस आर कॉपी, ह्या दोघांमध्ये काही रिलेशनच नाही, तर पहिलं काय होणार, रॉंग होणार. एवढं कळलं का विद्यार्थी मित्रांनो?
एवढं कळलं? ठीक आहे. मराठीमध्ये बघा, मराठीमध्ये बघा, सर्व भाषणे कॉपी आहे. हे भाषणे आहे विद्यार्थी मित्रांनो आणि हे कॉपी आहे. दोघांमध्ये काही रिलेशन आहे का? दोघांमध्ये काहीच रिलेशन नाही, म्हणून ते काय होणार? चूक होणार. ठीक आहे, रॉंग होणार. आता दुसरं बघा, काही भाषणे कॉपी असणे शक्य आहे का? हे काय आहे? पॉसिबिलिटी केस आहे. काय आहे? Possibility case. तर काही भाषणे कॉपी होणे शक्य आहे का? ज्याच्यात रिलेशन नाही राहत, ज्या दोघांमध्ये काहीच रिलेशन नाही राहत, त्याची पॉसिबिलिटी, त्याची शक्यता नेहमी काय असते? ट्रू असते. काय असते विद्यार्थ्यांनो? ट्रू. ओके. आणि हेच डायग्राम अशा प्रकारे कॉन्क्लुजन 2, निष्कर्ष 2 साठी आपण प्रूव्ह करून दाखवली. ओके, चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे जायचं. मला असं वाटतं हा पहिला प्रश्न तुम्हाला समजला असेल. ओके, चला <clears throat> पुढचा प्रश्न बघूया विद्यार्थ्यांनो. ओके, स्टेटमेंटमध्ये काय म्हणताय की some apple are mangoes. Okay, some काय आहे विद्यार्थी मित्रांनो? Some apple are mango, some apple are mango. Okay, काही सफरचंद आंबे आहे. Okay, some mangoes are banana, some mangoes are banana, some mangoes are banana. Okay, मराठीत लिहून घेऊ आपण यालाच. काही सफरचंद आंबे आहे. काही सफरचंद काय आहे विद्यार्थी मित्रांनो? आंबे आहे. ओके, काही सफरचंद आंबे आहे आणि काही आंबे केळी आहे. काही आंबे केळी आहे. बघा, तर हे काय झाले? हे झाली बेसिक डायग्राम. हे झाले विद्यार्थी मित्रांनो बेसिक डायग्राम. आता आपल्याला निष्कर्षमध्ये काय सांगितलं आहे ते बघायचं आहे आणि निष्कर्ष फाइंड आउट करायचा आहे आणि आपल्याला उत्तर फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, निष्कर्षमधून. तर बघा इंग्लिशमध्ये बघा, it is possible that all bananas are apple. It is possible that all bananas are apple. All bananas are apple. Conclusion 1 आणि 2. It is possible that all bananas are apple. Possibility case आहे विद्यार्थी मित्रांनो. काय आहे? Possibility case. आणि दोघात काही रिलेशनच नाही. आणि मी म्हटलं होतं की ज्यांच्या दोघात काही रिलेशन नाही त्यांची पॉसिबिलिटी नेहमी काय असते? ट्रू असते. तर पहिलं कंक्लुजन काय होणार विद्यार्थी मित्रांनो? ट्रू होणार.
दुसरं काय म्हणते, all apple are banana, all apple are banana. आता हे काय आहे, हे डेफिनाइट केस आहे विद्यार्थी मित्रांनो, 100% सत्यवाली केस आहे विद्यार्थी मित्रांनो. पण याच्यात ऍपल आणि बनानामध्ये काही, ऍपल आणि बनानामध्ये काही आपल्याला संबंध दिसून राहिला का, काही रिलेशन दिसून राहिला का? काहीच नाही. आणि ह्या काय म्हणून राहिला की ऑल ऍपल आर बनाना, तर हा चूक होणार की बरोबर होणार? हा विद्यार्थी काय होणार, चूक होणार. काय होणार, चूक होणार. तर इथे कोणतं फॉलो होऊन राहिलं, वन फॉलो, म्हणजे पहिला निष्कर्ष बरोबर आहे इथे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, मराठीत बघा, सर्व केळी सफरचंद असण्याची शक्यता आहे का? सर्व केळी सफरचंद, सर्व केळी सफरचंद, ह्या दोघात काही रिलेशनच नाहीये, ह्या दोघातच रिलेशन नाहीये, तर आपण काय म्हणू, याची पॉसिबिलिटी नेहमी खरी होणार. तर आपण याला काय करू, ट्रू. ठीक आहे, म्हणजे बरोबरचं चिन्ह देणार. ठीक आहे, आणि दुसरी काय म्हणाले, दुसरी कथन, दुसरा निष्कर्ष काय म्हणत आहे की सर्व सफरचंद केळी आहे. सर्व सफरचंद, आता सर्व सफरचंद केळी आहे म्हणताय, त्याच्या दोघात काही रिलेशन आहे का? ह्या दोघात काहीच रिलेशन नाही, तर हे काय होणार, चूक होणार. ओके, जर याची पॉसिबिलिटी वाली जर डायग्राम काढायची असेल आपल्याला, तर ह्या पहिल्या याच्यात कसं काढू, जर आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं राहिलं की सर्व केळी सफरचंद असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, सर्व केळी, तर बघा हे काय होणार विद्यार्थी मित्रांनो, केळी. ओके, हे काय होणार विद्यार्थी मित्रांनो, आंबे. ओके, आणि हे काय होणार विद्यार्थी मित्रांनो, सफरचंद. बघा हे जे आहे डायग्राम, बेसिक डायग्राम डिस्टर्ब झाली का? आंब्याचे केळीसोबत रिलेशन आहे, आंब्याच्या केळीसोबत संबंध आहे समचा. ठीक आहे, त्याच प्रकारे सफरचंदचा पण आंब्यासोबत संबंध आहे समचा काहीचा. आणि आपण हे पॉसिबिलिटी प्रूव्ह करून दाखवली की सर्व केळी जे आहे ते सफरचंद आहे. हे काय केलं आपण, पॉसिबिलिटी प्रूव्ह पण करून दाखवले. म्हणून सर्व केळी सफरचंद असण्याची शक्यता आहे, तर निष्कर्ष एक काय होणार, बरोबर होणार, आणि दुसरा काय होणार, चूक होणार. ओके, कळलं? कळत आहे विद्यार्थी मित्रांनो? कोणाला काही कुठे प्रॉब्लेम, शंका, डाऊट, कुठे कोणती पण शंका असेल, कोणती पण डाऊट असेल तर तुम्ही निश्चितपणे विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. चला तर मग नेक्स्ट प्रॉब्लेमवर येऊया. पुढच्या प्रश्नाकडे लक्ष द्या विद्यार्थ्यांनो. All plates are bowl. Okay, all plates, All plates are bowl. ठीक आहे, एवढं कळलं. त्यानंतर काय म्हणते की no bowl is glass, no bowl is glass. ठीक आहे, नो बाउल is glass. तर नोची कंडिशन आपण इथे अशा प्रकारे लावली. Some glasses are vessels, some glasses are vessel. तर हे काय झाली विद्यार्थी मित्रांनो, याची बेसिक डायग्राम झाली. काय झाली याची बेसिक डायग्राम. आता कॉन्क्लुजन काय म्हणत आहे, some glasses are plate. Okay, conclusion 1, किती कॉन्क्लुजन आहे, कॉन्क्लुजन 2 आणि कॉन्क्लुजन 3. लक्षात आहे विद्यार्थ्यांनो, काय म्हणताय, some glasses are plate, some glasses are plate. आता बघा याच्यात याच्यात काही रिलेशन आहे का, नाही आहे. तर हे काय होणार, रॉंग होणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ओके. मला असं वाटतं माझे कन्सेप्ट जे आहे तुम्हाला समजले असेल, त्यासाठी तुम्ही फर्स्ट व्हिडिओ पाहून या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ज्यांना कोणाला या व्हिडिओमध्ये दिक्कत येत असेल, ज्यांना प्रॉब्लेम क्रिएट होत असेल. ठीक आहे, सेकंड बघा, some bowl are plate, some bowls are plate, some bowls are plate. Okay बघा, हा काय झालं हे समची कंडिशन इथे काय होऊन राहिली विद्यार्थी मित्रांनो, ट्रू होऊन राहिली. कारण बघा मी तुम्हाला केस 3 सांगितलं होतं, all A are B, all A are B, अंदरून बाहेर. पण इथे काय चाललंय, इथे काय चाललंय, some bowls are plate, bowls are plate म्हणजे बाहेरून अंदर जातो. आणि जेव्हा व्यक्ती बाहेरून अंदर जातो तेव्हा डेफिनेट मध्ये काय होते, समची कंडिशन म्हणजेच काहीची कंडिशन काय होते, नेहमी ट्रू होते. तर इथे काय होणार, काय होणार विद्यार्थी मित्रांनो, सम बाउल्स आर प्लेट काय होणार, ट्रू होणार. ओके, एवढं कळलं, कळलं एवढं. चला नेक्स्ट कॉन्क्लुजन बघा, some vessels are bowl, some vessels are bowl. बघा याच्यात काही रिलेशनच नाही आहे, तर हे डायरेक्ट काय होणार, रॉंग होणार. याच्यात काही रिलेशनच नाही ना विद्यार्थ्यांनो, काही याच्यात रिलेशनच नाही. रिलेशन असतं तर आपण बघितलं असतं, तर याच्यात रिलेशनच नाही तर डेफिनेट मध्ये काय होणार आहे, रॉंग होणार. ठीक आहे, चला एक वेळेस मराठीत पाहून घ्या आपण. सर्व प्लेट्स कटोरे आहे. ओके, सर्व प्लेट कटोरे आहे. ठीक आहे, कोणताही कटोरा ग्लास नाही, कोणताही कटोरा ग्लास नाही. ओके, आणि काही ग्लास बर्तन आहे, काही ग्लास बर्तन आहे. ओके, चला आता याचे कॉन्क्लुजन बघून घेऊ, याचे निष्कर्ष पाहू. काही ग्लास प्लेट आहे, काही ग्लास प्लेट आहे, ह्या दोघात काही रिलेशनच नाहीये, तर पहिलं काय होणार, चूक होणार. ओके, दुसरं बघा, काही कटोरे प्लेट आहे, काही कटोरे प्लेट आहे, हा काही कटोरे प्लेट आहे, तर हे काय होणार, बरोबर होणार, कारण बाहेरून अंदर जात आहे आणि बाहेरून अंदर जाण्याच्या वेळी समची कंडिशन काय असते? ट्रू असते. ओके, त्याच्यानंतर तिसरं बघा. तिसरं काय म्हणतंय की काही बर्तन कटोरे आहे, काही बर्तन कटोरे आहे, याच्यात काही रिलेशनच नाही, तर तिसरं काय होणार? रॉंग होणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्याला? कळत आहे, जमत आहे? ज्यांना इंग्लिशमध्ये वाटते ते इंग्लिशमध्ये शिकू शकता आणि इंग्लिशमध्ये एक्सप्लेन केल्यानंतर ते डायरेक्ट दुसऱ्या क्वेश्चनवर जाऊ शकता या फास्टमध्ये जाऊ शकता. आणि ज्यांना मराठीत ऐकायचं आहे, मराठीत एक्सप्लेनेशन ऐकायचं आहे, ते मराठीत पण सेम मराठी ऐकल्यानंतर इंग्लिशमध्ये ज्याला स्किप करायचं आहे ते फास्ट करून डायरेक्ट दुसऱ्या क्वेश्चनवर जाऊ शकता. ठीक आहे, ओके. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाकडे लक्ष द्या. प्रश्न म्हणून राहिलाय की सगळ्यात पहिले इंग्लिशमध्ये बघू. Some orange are sun. Okay, some orange are sun. Okay, some orange are sun, all oranges are ring, all oranges, all oranges are ring. Okay, no ring is cat, no ring is cat. Okay, चला तर हे आपण पहिल्या प्रश्नाची बेसिक डायग्राम काढलेली आहे. ओके, तर कॉन्क्लुजन बघा. All cats being orange is possibility. हे काय पॉसिबिलिटीचे केस आहे. काय म्हणाले की ऑल कॅट बीइंग ऑरेंज, हे सर्वेचे सर्वे कॅट ऑरेंज होऊ शकते का? सर्वेचे सर्वे कॅट ऑरेंज होऊ शकते का? मला सांगा, मोठा भाऊ सीच्या घरी नाही जात तर छोटा भाऊ सीच्या घरी जाणार का? नाही जाणार. मोठा भाऊ सीच्या घरी जात नाही तर लहान भाऊ सीच्या घरी जाणार का? नाही जाणार. कारण याचं रिलेशन कायच्या सोबत आहे? नोचं रिलेशन आहे. तर मग याचे बी रिलेशन कशासोबत राहणार? नो सोबतच राहणार. तर नो सोबत म्हणजे जिथे आपल्याला 100% माहित आहे त्याची पॉसिबिलिटी काय होते नेहमी? काय असते विद्यार्थी मित्रांनो? रॉंग असते. पॉसिबिलिटी काय होणार नेहमी? रॉंग होते, कारण याच्यात नोचं रिलेशन आहे, मोठ्या भावाचं पण आणि छोट्या भावाचं पण. ठीक आहे, दुसरं बघा आता, दुसरं काय विद्यार्थी मित्रांनो? All rings can never be orange. Can never be, लक्षात आहे विद्यार्थी मित्रांनो, can never be, can never बीचं meaning काय होतो? डेफिनाइट. काय होतो? डेफिनाइट. ओके, काय होतो? डेफिनाइट. म्हणजेच यालाच दुसऱ्या प्रकारे कसं म्हणता येणार? No all ring can never be orange, no ring are orange, no ring is orange. याला दुसऱ्या प्रकारे आपण अशा प्रकारे पण म्हणू शकतो. आणि याला काय करून दाखवणं पडते विद्यार्थी मित्रांनो? प्रूव्ह करून दाखवणं पडते. हे काय करून दाखवणं पडते विद्यार्थी मित्रांनो? प्रूव्ह करून दाखवणं पडते.
काय करायचं? प्रूव्ह करून दाखवा. ठीक आहे, काय करणं पडते? प्रूव्ह करून दाखवणं पडते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला तर बघा, <clears throat> no all rings can never be orange, म्हणजेच no R is O, no R is O. पण इथे आपण प्रूव्ह करून दाखवू शकतो सम आर is O. बघा हा ओ आहे, ऑरेंज आहे आणि हा काय सन आहे. याची कंडिशन जशीच्या तशी आहे, म्हणजे आपण डायग्रामला व्हायोलेट केलाय का? ठीक आहे, काहीच नाही, डिस्टर्ब नाही केला आपण, जसंच तसं आहे. Some orange is sun, some orange are sun. Okay, पण आपल्याला हे काय करायचं, हे कंडिशन प्रूव्ह करून दाखवणं पडते. All rings can never be ऑरेंजलाच आपण no R is O, no ring is O अशा प्रकारे पण लिहू शकतो. आणि अशा प्रकारे लिहूनच प्रूव्ह करायचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला डाऊट्स राहणार नाही कोणतेच. ठीक आहे, नो आर is O. तर बघा हे प्रूव्ह करून दाखवू शकतो, नो आर is O, याला आपण सम आर is O दाखवू शकतो. हो, सम आर is O काय करून दाखवलं आपण? प्रूव्ह करून दाखवलं. आणि हा काय म्हणून राहिला विद्यार्थी मित्रांनो, all rings can never be orange. तर हे काय होणार? हे रॉंग होणार. हे काय होणार विद्यार्थी मित्रांनो? रॉंग होणार. ठीक आहे, कारण आपण प्रूव्ह करून दाखवलंय की some rings are orange. काय करून दाखवलं? प्रूव्ह करून दाखवलं. ठीक आहे, चला मराठीत बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्व संत्री सूर्य आहे. ठीक आहे, इकडे लिहितो, ठीक आहे, याच्या खालीच लिहितो, सर्व संत्री सूर्य आहे, सर्व संत्री, सॉरी सर्व संत्री नाही, काही संत्री सूर्य आहे, काही संत्री सूर्य आहे, सर्व संत्री रिंग्स आहे, सर्व संत्री रिंग्स आहे. ओके, कोणतेही रिंग मांजर नाही, कोणतेही रिंग मांजर नाही. ओके, चला कॉन्क्लुजन बघा, पहिलं आणि दुसरं सांगा. सर्व मांजरे संत्रे असणे शक्य, सर्व मांजरे संत्री असणे शक्य आहे का? सर्व मांजरे संत्री असणं शक्य आहे का? हे सर्व मांजरे संत्र्यामध्ये येऊ शकतात का? मोठा भाऊच मांजरीच्या घरी जात नाही तर लहान भाऊ मांजरीच्या घरी जाणार का? नाही. नोचं रिलेशन आहे, एकही नाहीचं रिलेशन आहे, तर हे काय होणार? रॉंग होणार. सेकंड काय, सर्व रिंग्स कधीही संत्री होऊ शकत नाही, कधीही संत्री होऊ शकत नाही म्हणजे त्याला मराठीत काय म्हणू आपण? मराठीत काय म्हणू विद्यार्थी मित्रांनो? एकही रिंग संत्री नाही. ठीक आहे, याला नेहमी काय करून दाखवणं पडते विद्यार्थी मित्रांनो, प्रूव्ह करून दाखवणं पडते. एकही रिंग संत्री नाही, एकही रिंग संत्री नाही, एकही रिंग संत्री नाही. याला काय करून दाखवणं पडते, प्रूव्ह करून दाखवणं पडते, सिद्ध करून दाखवणं पडते. ठीक आहे, तर पहिलं काय झालं, रॉंग झालं. ओके, तर याला सिद्ध करून दाखवा, एकही रिंग संत्री नाही, याला काय करून दाखवणं, प्रूव्ह करून दाखवणं पडते, सिद्ध करून दाखवणं पडते. ठीक आहे, तर आपण अशा प्रकारे डायग्राम काढू शकतो याची. हे संत्री झालं, हे सूर्य झाला आणि हा रिंग झाला. हे काय झालं, प्रूव्ह करून दाखवलं आपण. काय करून दाखवलं विद्यार्थी मित्रांनो, प्रूव्ह करून दाखवलं. तर हा जो म्हणत आहे कॉन्क्लुजन 2 मध्ये की सर्व रिंग कधीही संत्री होऊ शकत नाही, पण आपण प्रूव्ह करून दाखवलं की सम रिंग्स संत्री म्हणजे काही रिंग संत्री होतात. ठीक आहे, काही रिंग संत्री आहे, म्हणून हे काय होणार, रॉंग होणार, कारण हा कधीही नाही म्हणत आहे, पण आपण प्रूव्ह करून दाखवलं. हे काय करून दाखवलं, प्रूव्ह, सिद्ध करून दाखवलं. ठीक आहे, तर अशा प्रकारे या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करायचा होता. चला नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. पुढच्या प्रश्नाकडे लक्ष द्या विद्यार्थ्यांनो. Some stones are diamond. Okay, some stones are diamond. Okay, basic diagram आपण फाइंड आउट करतो. Some stones are diamond, all diamond are, some stones are diamond, all diamond are shining. हे झाले स्टोन, हे झाले shiny. Okay, some stones are diamond आणि all diamonds are shiny. Okay, चला कॉन्क्लुजन मध्ये बघा. Conclusion 1 2, all shiny things are stone. काय म्हणाले, all shiny things are stone, all shiny things are stone, all shiny things are stone.
याच्यात कंडिशन कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो? समची आहे. तर समची कंडिशन असल्यामुळे ऑची पॉसिबिलिटी म्हणजे ऑल लागणार का, सर्व लागणार का? समच्या याच्यात डेफिनेट मध्ये फक्त समच लागते. तर पहिलं काय होणार? रॉंग होणार. काय होणार? रॉंग, कारण ह्या दोघांमध्ये समची कंडिशन आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोघांमध्ये समची कंडिशन आहे. त्याच्यामुळे all shiny things are stone, are all shiny things are stone हे काय होणार विद्यार्थी मित्रांनो? रॉंग होणार. ठीक आहे. नंतर some stones are shiny, some stones are shiny, हा हे होऊ शकते. दुसऱ्या याच्यात काय होणार? करेक्ट होणार विद्यार्थी मित्रांनो. दुसरं काय होणार? करेक्ट होणार. ओके, चला मराठीमध्ये बघा. काही दगडे हिरे आहे, काही दगड हे काय हिरे आहे. काही दगड काय विद्यार्थी मित्रांनो? काही दगड हिरे आहे. ओके, आणि सर्व हिरे चमकदार आहे. सर्व हिरे काय आहे विद्यार्थी मित्रांनो? चमकदार आहे. काही दगड हिरे आहे आणि सर्व हिरे काय आहे विद्यार्थी मित्रांनो? चमकदार आहे. तर मला इथे सांगा कंक्लुजन काय होणार? सर्व चमकदार वस्तू दगड आहे, सर्व चमकदार वस्तू दगड आहे. सर्व चमकदार वस्तू दगड होणार का? नाही होणार, कारण याच्यात काहीची रिलेशन आहे, समचं रिलेशन आहे. काही दगड चमकदार आहे, काही दगड चमकदार आहे, हा याच्यात होऊ शकते. म्हणून ऑनली टू कंक्लुजन फॉलो, निष्कर्ष दोन अनुसरण करणार. ठीक आहे, चला नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आजचं सेशन आपण इथेपर्यंतच ठेवूया. यानंतरच्या सेशन आपण नेक्स्ट पुन्हा काही प्रॉब्लेम बघूया, त्यानंतर आपण आयदर ऑरची कंडिशन स्टार्ट करूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचा महत्त्वपूर्ण होता की नाही, तुमचे कन्सेप्ट जे आहे ते क्लिअर या व्हिडिओमध्ये क्लिअर झाले की नाही, हे कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघत राहा नेहमी सुगत स्टडी सेंटर. जो कोणी विद्यार्थी इथे नवीन असेल विद्यार्थी मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या कन्सेप्ट सोबत, एका नव्या ट्रिक सोबत. तोपर्यंत सुगत स्टडी सेंटर बघत राहा, हसत राहा. धन्यवाद विद्यार्थ्यांनो.